काय करणार, अनेक वेळा हे प्रकार घडतात. धमकी देणं आणि त्यापेक्षा अतिशय घाणेरड्या मला, घरच्या लोकांना, सगळ्या लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अतिशय अश्लील घाणेरड्या भाषेमध्ये शिव्या देणं. अचानक हे सगळं एकोणतीस तारखेला संध्याकाळी मी मुंबईमध्ये असताना मागच्या या एकोणतीस तारखेला अचानक संध्याकाळी हे मॅसेज एका पाठोपाठ एक यायला लागले आणि अतिशय घाणेरडे, अतिशय घाणेरडे. कारण मी त्याची वाच्यता नाही करू शकत. अशा प्रकारच्या शिव्या ज्या आहेत त्यांनी मला याच्यात दिल्या. आणि पुढे मग तू नाशिकमध्ये ये, तुला बघतो, हे करतो, आणि त्या घाणेरड्या परत शिव्या. तर मी काय कुणाला काही सांगितलं नाही, सरळ पोलीस कमिशनरला फॉरवर्ड केला, मग हे बघा काय करायचं ते. नंतर मला आज कळलं की तो सदरभू हे कोणते सदग्रस्त होते शिव्या देणारे, त्यांना पकडून कोर्टाच्या समोर नेलं होतं आणि त्यांनी काहीतरी एक दिवसाचा रिमांड, पोलीस रिमांड त्यांना दिलेला आहे. एवढीच मला माहिती आहे.
आगामी निवड.
नाही, शिव्या मला शिव्या देण्याचे प्रकार जे आहेत हे हल्लीच नाही, आता काही गेली काही महिने सातत्यानं सुरू आहे. हां, मध्ये मध्यंतरी थांबलो होतो, आता परत एकोणतीस तारखेला हे सगळं शिव्या प्रकरण जे परत सुरू झालं. ठीक आहे, आता प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि ज्याची जशी संस्कृती आहे, शिक्षण आहे, समज आहे, त्याप्रमाणे ते वागतात, बोलतात, घाणेरड्या शिव्या देतात. आता आपण जे आहे तर शोधणार कसं काय, हा कोण मनुष्य आहे, काय आहे. मग शेवटी पोलीस मदतीला येतात आणि त्यांना हे सांगितलं तर ते सगळं वाचून ते सुद्धा एवढे संतापले आणि त्याने ताबडतोब ॲक्शन घेतली.